अख्खे नंगे लोक जे आहेत ना ती वरडून वरडून सांगत आहेत, वरडून वरडून कॅमेऱ्यासमोर बसून की म्हणे काय जरा नंगेच्या सभेला लोक येणं कमी झाले, आता त्याला भीती वाटायला लागली की पंचवीस जानेवारीला जी संघर्ष आहे उपोषणाला बसलेले जरांगे पाटील, तर त्या वेळेला लोक येणार नाहीत असं जरांगे पाटलांना भीती वाटते, असं त्यांचं म्हणणं आहे की लोक जमतेत का नाही म्हणून जरांगे पाटलांना भीती वाटायली. आता जरांगे पाटलांच्या पाठीमागं जनता राहिलेली नाही, आता पब्लिक हुशार झालं म्हणून जरांगे पाटील हे वरडून वरडून सांगतात की सगळेजण या, सगळेजण या, झाडून पाकून या, कोणीच थांबू नका. आता ह्या लोकांना मेंदू कमी आहे, मला वाटतं देव कुठंतरी मेंदू घालायला विसरला. कारण कसं आहे मला सांगा, आपल्या मुलाचं किंवा मुलीचं जर लग्न असलं तर आपलं त्या गावामध्ये सगळेसोबत ओळख असती, तरीसुद्धा आपण प्रत्येकाच्या घरी जाऊन हात जोडून सांगतोय की बाबा या बरं का लग्नाला, किंवा आपण जेव्हा पत्रिका छापतोय, पैसे खर्च करून पत्रिका छापतोय, आपण पत्रिका वाटतोय गावात, तरीसुद्धा सांगतोय, तरीसुद्धा जातोय. आपली जी गावातली ट्रक किंवा कोणतं वाहन केलेलं असलं तर आपण प्रत्येकाच्या घरी सांग जाऊन आग्रहाचं आमंत्रण आहे बरं का, या तुम्ही, सांगतोय की नाही? आपल्या मुलीच्या किंवा मुलाच्या लग्नात सांगतोय ना. आता मग हे जरांगे पाटलांनी तर समाजाचं कार्य करत आहेत, समाजासाठी झटत आहेत, मग त्यांनी जर सगळे या सगळे या कुणी थांबू नका सगळे या म्हणून जर सांगितलं तर काय वाईट आहे? त्यांनी सांगितलं म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो का की त्यांच्या पाठीमागे जनताच नाही, जनता राहिली नाही? किंवा आता कसं आहे, एकच कार्य आहे त्याच्यात विघ्न घालणारे लोक आहेतच, आणि कुठंतरी चांगलं कार्य कोण करत असेल ना तर त्याच्यावर संकटं भरपूर येतात. कारण ही असे दोन तोंडी कुत्रे बिस्किटं खाणारे की ह्याचे त्याचे बिस्किटं खायचे आणि चांगलं काम करणाऱ्या लोकांवर भुकायचे, हे असे कुत्रे असतात. आणि जरांगे पाटलांनी जर सगळ्यांनी या सगळ्यांनी या म्हणून सांगितलं, ह्याच्यात काय वाईटपणा केलाय? अरे ही समाजासाठी झटतात, समाजासाठी सगळ्याला विनंती करतात, कारण प्रत्येकाचे विचार प्रत्येकाच्या बुद्धी वेगळे असतात आणि ते प्रत्येकाला सांगतात की बाबा हे आपण समाजासाठी झटत आहोत, हा लढा चालू राहू द्या, प्रत्येक जणांनी या, प्रत्येक जणांनी या. कुठंतरी ते समाजाला विनंती करतायत. ह्याच्यात जरांगे पाटलावर लगेच टीका चालू की जरांगे असं म्हणतो, हातभर तोंड इकडं वाकडं, हातभर तोंड तिकडं वाकडं, तीन वेळा डान्स होतो व्हिडिओ चालू असताना, आणि एकच की जरांगे पाटील असं. अहो त्यांनी नुसतं पंचवीस तारखेला सगळ्यांनी या उपोषणाला बसायचं म्हणून सांगितलं तरी ह्यांच्या बुडाला मिरच्या लागायल्या. विषय कसा आहे, ह्यांनी ज्याचे बिस्किटं खाल्लेत ना, ह्यांना भीती आहे की पाटलांच्या सभेला जर जनता भरपूर गेली तर बिस्किटं टाकणारा ह्यांना नाही का पुन्हा की तुझ्या भुकण्यातला दम संपला, आता तुला बंद बिस्किटं टाकायचं, मग ह्यांचं कुटुंब कसं भांड भा भागणार? त्यामुळं ही एक जनतेला भरकटवायचं काम करतात. आणि जरांगे पाटील काय करतात की भरकटलेली जी जनता आहे त्यांना कळकळीची विनंती करतात की बाबा आपण समाजासाठी कार्य करतोय, आपण सगळेजण या.
आपण साधा घरचा कार्यक्रम असला तर विनंती करून बोलव बोलवतोय की या बरं का तुम्ही या सगळी, पण त्या बी गोष्टीवर टीका करावी. वैचारिक वाद कशाला म्हणतात? आणि हे कसं असतंय, कोण चांगलं काम करायला ना तर विरोधक निर्माण होतातच. त्यामुळं तो प्रश्नच नाही की कोण विरोध करतो, पण विरोध करणाऱ्याला अक्कल पाहिजे की आपण विरोध कशाचा करतोय. बरं, आपण टीका कुठल्या गोष्टीवर करतोय? आणि जरांगे पाटलांच्या मागं पब्लिक आहे का नाही ह्याचा लोड नका घेऊ. पब्लिक आहे का नाही ह्याचा लोड नका घेऊ. तुम्ही तुमच्या परपंचाचा लोड घ्या, तुम्ही तुमच्या कुटुंबाचा लोड घ्या. आणि तुम्ही कुठं कुठं दिवे लावले, आग लावली ना, तिथलं बघा आधी. उगाचच काहीतरी आपल्याला व्ह्यूज वाढावे, आपलं चॅनल कसं चाललं पाहिजे ह्यासाठी कुठल्या बी गोष्टीवर ट्रोल करावं, कुठले बी कुठलीही गोष्ट. आता त्यांनी सगळे झाडून या सगळे झाडून या म्हणले म्हणून ह्यांनी लगेच त्याच्यावर की सगळे झाडून या आणि त्यांच्या मागं पब्लिक राहिलं नाही. कळेल ना? Weight and watch. Public राहिले का नाही हे लवकरच कळेल. पण आपण विषय कोणते घेतोय हे कळणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. आपण विषय कोणतं, एक वेळा ह्याचा विषय, एक वेळा त्याचा विषय, एक वेळा त्याचा, आणि ती फक्त आणि फक्त भाजपच्या लोकांचा विषय नसतोच मधी. त्यांनी जे करील ते चांगलंच केलेलं आहे. आणि पहिली गोष्ट, फडणवीस साहेबांना मी नावं ठेवतच नाही. विचारवंत माणूस आहेत, चांगले आहेत. पण जी आम्ही फडणवीस साहेबांना मागणी मागतोय त्यांना परत कळकळीची विनंती आहे की साहेब तेवढी फक्त पूर्ण करावी, कारण तुम्ही जे शब्द दिलेले होते मुंबईला आल्यावर ते शब्द फक्त पाळा. ही बाकीचे किती कुत्रे बिस्किटं तुम्ही टाकलेले आहेत, ती कुत्रे भुकतात, त्याचा काय फरक पडत नाही. पण ही जे असं आंदोलन मोडण्यासाठी असं बिस्किट टाकणं ही करणं चुकीचंच आहे ना. आणि मला पण वाटतंय, एक सांगू का, आता इथं मला नाही वाटत कोणत्या राजकारण्या लोकांनी बिस्किटं फिस्किटं टाकले असतील. जरांगे पाटलांचं नाव घेतलं की अकाउंट पळतंय म्हणून चालू आहे फक्त जरांगे पाटलांच्या नाव, कारण त्याच्या आधी बघा ना अकाउंट पळालेलं नव्हतं. पाटलांचं नाव घेतलं तसं अकाउंट एवढं पळायलंय एवढं पळायलंय आणि त्याच्यावर कुटुंब भागायले. कारण पत्रेतला कुटुंब जर स्लापमध्ये स्टँडर्ड घरात येत असेल पाटलांच्या नावावर तर काहीच हरकत नाही. फक्त मुद्दे व्यवस्थित घ्या, तुम्ही काय मुद्दे घेता ह्याचं भान राहू द्या. आणि वेळोवेळी जी तुम्ही सांगताय ना मी कुणाला मोठं करणार नाही, आज तू किती मोठी आहे ती आधी बघ. आम्ही पहिलेच मोठे आहेत आणि गरीब जरी असलो तरी तुझ्या दारात किंवा आम्ही लोकांचे नावं घेऊन अकाउंट पळवायची आम्हाला गरज नाही. पळालं नाही पळालं तरी आम्हाला काही फरक पडत नाही. कसं असतंय, हजार हजार मित्र पाळण्यापेक्षा एकच पाळल्याला चांगला, पण तो एकनिष्ठ आणि विश्वासू असावा.
आम्ही ह्या तसं हजार लोक महाग असण्यापेक्षा चारच लोक असावे, पण विश्वासू असावे, हे लक्षात असू द्या. आणि हे जे तुम्हाला वाटतं ना की आम माझ्या मागं लय पब्लिक आहे, लय कमेंट, वाईट आलेल्या कमेंट डिलीट करायच्या, चांगल्या तेवढ्या चार कमेंट ठेवायच्या. आणि कमेंट करणारे बी कोण आहेत माहिती का? ग्रुपमधलेच. ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप खोललेले लोक फक्त तिथे येऊन कमेंट करतात आणि तीच लोक आमच्या अकाउंटला येऊन भुगतात. पण आम्हाला माहिती आहे ना त्या लोकांच्या हकीकत. कसं असतं, सगळ्याला सगळाच तपास लागत असतो. तपास काढायचा म्हणलं तर सगळ्याला सगळाच लागत असतो. कुणाला सवय असती लगेच बडबड करायची आणि कुणाचा स्वभाव असतो शांत राहून वेळ आल्यावर उत्तरं द्यायची. आणि माझा स्वभाव तोच आहे, मी लगेच उत्तरं देत नाही. साक्षी पुरावे मी सगळे वेळ आल्यावरच देते. कारण आता माझ्या कुटुंबावर, माझ्या म्हणजे मेन माझ्यावरच आरोप केले ते मी सिंगल मदर, माझं हे असं अमकं टमकं, पण मी वेळ आल्यावर सगळे साक्षी पुरावे टाकले. तसं कसं काय म्हणतात ना, सगळ्या शेळ्या भेटल्या तरी एखादा तरी वाघ भेटतो बरं का, एवढं लक्षात असू द्या.